सर्व काव्यरसिकांना नंदकुमार भणंगचा सप्रेम नमस्कार. मित्रांनो, आजच्या या भागात आपण बघणार आहोत एक अतिशय जुनी आणि सुंदर कविता, जी की बी एच्या अभ्यासक्रमात समाविष्ट केलेली होती आणि या कवितेचे कवी आहेत कविवर्य वसंत बापट. वसंत बापटांच्या तशा अनेक कविता आपण आतापर्यंत बघितलेल्या आहेत आपल्या या कवितेच्या अंतर्गत, आणि त्यामुळं त्यांच्या परिचयाकडे न वळता आपण सरळ या कवितेकडे वळूया. या कवितेचं नाव आहे फुंकर. कविवर्य वसंत बापट, त्यानंतर विंदा करंदीकर आणि मंगेश पारगावकर या तिघांनी एक काळ अतिशय गाज गाजवलेला आहे. त्यांचा तो सुवर्णकाळ होता आणि त्याच काळात त्यांनी कविता वाचनाचे बऱ्याच ठिकाणी कार्यक्रम घेतलेले होते. त्यापैकी एका कार्यक्रमाला मी पण हजर होतो आणि या कार्यक्रमाअंतर्गत त्यांना अनेकदा त्यांच्या कविता विचारल्या जायच्या. विंदांना देणाऱ्याने देत जावे किंवा मंगेश पारगावकरांना तेच ते, आणि वसंत बापटांना फुंकर ही कविता बऱ्याच जणांची फरमाईश होती, तर तीच फुंकर आज आपण बघणार आहोत. कॉलेजच्या जीवनामध्ये एक प्रेमी आणि प्रेमिका त्या पौगंडावस्थेत असताना, एकमेकात गुंतलेले असताना आणि मग अचानक त्यांचे रस्ते वेगळे झालेले असतात. हिची हिचं लग्न होऊन ती तिच्या संसारात मशगूल असते आणि मग एक दिवस अचानक हा रस्त्यावरून जाताना, तिच्या दारासमोरून जाताना अचानक त्यांची भेट होते आणि त्या भेटीत मग मात्र या याच्या जुन्या आठवणी अगदी त्याच्या डोळ्यासमोर दृग्गोचर होतात. तिच्या मनात तसं काही नसतं, पण ती म्हणते की चल आपण बसूया, ये माझ्या घरी. आणि त्यानंतर मात्र याच्या मनात जे काहूर उठतं ते या कवितेतून आपण बघूया. तर कविता आहे फुंकर.
बसा म्हणालीस मी बसलो, हसलीस म्हणून हसलो. बसा म्हणालीस म्हणून मी बसलो, हसलीस म्हणून हसलो, बस इतकेच, बाकी मन नव्हते थाऱ्यावर. दारावरचा पडदा दडपीत दारावरचा पडदा दडपीत तू लगबग निघून गेलीस माझ घरात, माझ्यासोबत ठेवून तुझ्या शुष्क संसाराच्या निशाण्या. या जाळीच्या पडद्यावर कशाला कोरले आहेस हे हृदय उलटे उत्तान? काचेच्या कपाटात कशाला ठेवले आहेस भुष्याच्या राघू मैना? उडता आहेत उडता आहेत लाकडी फळावर कचकड्यांची फुलं पाखरे, भिंतीवर रविवर्म्याची पौष्टिक चित्रे हरीने. इथं हा प्रेमवीर म्हणतोय की तू बोलावलंस घरात, बसा म्हणलीस म्हणून मी बसलेलो आहे, तू हसलीस म्हणून मी हसलो आहे, परंतु माझं मन मात्र थाऱ्यावर नव्हतं. त्यानंतर चहा फराळाचा आणण्याकरता म्हणून तू अलगद दारावरचा हा पडदा बाजूला सारीत तू लगबग निघून गेलेली आहेस माझ घरात, स्वयंपाकघरात, आणि तू तिकडे गेलीस, परंतु माझ्यासोबत तुझ्या या संसाराच्या निशाण्या माझ्यासमोर होत्या. या जाळीच्या पडद्यावर हे जे काही हृदय कोरलेलं आहे ते उलटं आणि उत्तान मला वाट भासतं आहे. या काचेच्या कपाटात भुशाच्या राघुमायना तू कशा करता ठेवल्या आहेस? याला वाटतं की आपणच त्या काळात, कॉलेजच्या काळात राघुमायनासारखे होतो. आणि मग तिचं ते ऐश्वर बघून, तिच्या नवऱ्याचं ऐश्वर बघून परत त्याच्या मनात असूया निर्माण होते. आणि मग याला मात्र हे सगळंच वाटतं की हे हिनं असं का करावं? या लाकडी फळावर कसकड्यांची फुलपाखरे घिरट्या घालत आहे असं वाटतंय. आणि भिंतीवर अगदी ओळीनं रविवर्म्याचे अतिशय सुंदर असे चित्र लावलेले आहेत. म्हणजे तिचा सुखी संसार मात्र याच्या डोळ्यात थोडा खुपतो आहे आणि त्याला जास्त असूया वाटते आहे. पुढे तो बघतोय, पुढे म्हणतोय कवी, काळ्या मखमलीवर पतीच्या नावाचा रेखीव कशिदा, काळ्या मखमलीवर पतीच्या नावाचा रेखीव कशिदा, त्यातला एक जरी टाका चुकली असतीस तरी मी धन्य झालो असतो.
त्या मखमलीच्या काळ्या कपड्यावर तू अतिशय सुंदर असा पतीचं नाव लिहिलेलं आहेस, सुंदर कशिदा काढलेला आहेस आणि तो इतका सुंदर आहे की त्यातला एक तरी टाका तू चुकवायला हवा होतास, तेव्हाच माझ्या मनाला बरं वाटलं असतं. म्हणजे तू त्याच्यात एवढी गुंतलेली आहेस, पण मला मात्र माझं मन थाऱ्यावर नाही. तू विचारलेस, पुढं कवी म्हणतात, तू विचारलेस काय घेणार? काय पण साधा प्रश्न, काय घेणार? देणार आहेस ते सारे पूर्वीचे, देणार आहेस ते सारे पूर्वीचे, मला हवे आहेत चिंचेचे आकडे, ते आधाशी ओठ, ती कुजबूज, त्या शब्दा, दे झालं कसलंही साखर पाणी. त्यानंतर तिनं विचारलेलं आहे याला की तू काय घेणार आहेस? अरे हे काही विचारणं झालं का? काय घेणार म्हणजे काय? तू काही देणार आहेस का पूर्वीचं ते सगळं काही? आपल्या कॉलेज जीवनातल्या त्या आपण खाल्लेल्या चिंते चिंचेचे आकडे, तुझे ते तुझे किंवा माझे ते आधाशी ओठ, आपण केलेली ती अगदी बारीकशी कुजबूज, त्या शब्दा आणाभाका, हे परत तू देणार आहेस का? दे काहीतरी दे, आपलं साखर पाणी कुठलं तरी. परत याची ती असूया जागृत होते आणि पुढे कवी सांगतात की तुझं आणि तुझ्या पतीचं हे छायाचित्र छान आहे, तुझं आणि तुझ्या पतीचं हे छायाचित्र छान आहे, तुझ्यावरती सारी साय या फुगीर गालावर ओसंडते आहे. बळकट बाहू, रुंद खांदे, करतेपणाची चमक छान आहे. बळकट बाहू, रुंद खांदे, डोळ्यात करतेपणाची चमक छान आहे. राग येतो तो तुझा, राग येतो तो तुझा, या चित्रात तू अशी दिसतेस की जसे काही कधी झालेच नाही. इथं त्यानं ते तिचं आणि तिच्या पतीचं एक छायाचित्र बघितलेलं आहे सुंदरसं असं, आणि त्यात ती एवढी सुखी भासते आहे आणि तो पण एवढा राजबिंडा तरुण.
ज्याचे अतिशय बळकट असे बाहू आहेत, दंड आहेत, त्याचे रुंद खांदे आहेत. आणि राजबिंडा हा माणूस, याच्या डोळ्यात पण अगदी कर्तेपणाची चमक आहे आणि त्याच्या गालाला गाल लावून तू जी उभी आहेस, तर मला तुझा राग येतो इथे. तू या चित्रात एवढी रमवून रमून गेलेली आहेस तुझ्या नवऱ्यात की जसं काही पूर्वी काही झालंच नाही आपल्यात असं. मी तुला बोलणार होतो, मी तुला बोलणार होतो छब्दी छद्मीपणानं, निदान एक वाक्य, एक जहरी बाण, ते मला जमले नाही. आणि तू तर नुसती हसत होतीस. हा म्हणतोय की ते चित्र पाहून मला इतकं वाईट वाटलेलं आहे. खरं तर हिचा हा सुखी संसार पाहून, तिचं ते ऐश्वर पाहून त्याला आनंद व्हायला हवा, पण त्याचं मन मात्र भूतकाळात रममाण झाल्यामुळं मात्र तो म्हणतो की मला तुझं ते सुखी चित्र पाहून तुझ्या नवऱ्याबरोबरचं मला खूप वाईट वाटलेलं आहे आणि मी तुला बोलणार होतो, अगदी छद्मीपणानं बोलणार होतो, अगदी जहरी बाण सोडणार होतो जो तुझ्या हृदयाला निश्चित लागला असता, पण पण मग मात्र मला ते जमलं नाही आणि तू तर नुसती हसत होतीस. आता एकच सांग, उंबऱ्यावर तुझ्या डोळ्यात पाणी आलं, उंबऱ्यावर तुझ्या डोळ्यात पाणी आलं, इतकी का तुला सुपारी लागली? पण नकोच सांगूस, पण नकोच सांगूस, तेवढीच माझ्या मनावर एक फुंकर, तेवढीच माझ्या मनावर एक फुंकर. शेवटी तो म्हणतोय की आपली बैठक झाल्यानंतर, आपण उठल्यानंतर तू मला सोडायला उंबऱ्यापर्यंत आलेली आहेस आणि उंबऱ्यावर आल्यावर मात्र मला तुझ्या डोळ्यात पाणी दिसलेलं आहे, तुझ्या डोळ्यात अश्रू दिसलेले आहेस. तुला कदाचित आपले जुने दिवस तर आठवले नाहीत ना?
तर सांग ना. पण पुन्हा मग याच्या मनात विचार येतो, नाही नको सांगूस, कारण ते जर खोटं असेल तर ही माझ्या मनावर एक फुंकर, कारण तू अजूनही माझा विचार करते आहेस, ही फुंकर मला सुखावेल. धन्यवाद. ही कविता जर आपणास आवडली असेल तर कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा, ही कविता फॉरवर्ड करा, शेअर करा, कॉमेंट्स द्या आणि लाईक्स पण द्या. चला भेटूया पुढच्या कवितेकरता पुढच्या आठवड्यात. धन्यवाद.